अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार आज मूर्तिजापूर तालुक्याच्या अ, दौऱ्यावर आहेत. ते आज अ, मूर्तिजापूर येथील विविध प्रशासकीय कार्यालयांचा असेल किंवा प्रशासकीय कामकाजांचा आढावा घेणार असल्याने येथील विविध प्रशासकीय कार्यालयांच्या पदाधिकाऱ्यांची मोठी या ठिकाणी अ, धावपळ उडाली असल्याचे दिसत आहे. आम्ही आहो आज अ, तहसील कार्यालय मूर्तिजापूर या ठिकाणी. अ, जिल्हाधिकारी अजित कुंभार या ठिकाणी येणार असल्याने मूर्तिजापूर पोलीस मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले आहेत. वाहतूक पोलीस अ, प्रशासनाच्या वतीने जर बघितलं तर या ठिकाणी तहसील कार्यालय परिसरामध्ये नो पार्किंगच्या याच्यामध्ये अ, वाहने उभे करणाऱ्यांवर मोठा दंड ठोठावला जात आहे. मात्र तहसील कार्यालय परिसरातील चक्क तहसीलदार यांच्या कार्यालयाच्या लगत असलेल्या दालनाजवळ अ, एक वेगळीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चक्क तहसील कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांच्या गाड्या सुद्धा दालनाच्या बाजूला उभा असल्याने कायदा व सुव्यवस्था हा केवळ सर्वसामान्य नागरिकांकरता आहे की काय, किंवा शासकीय कर्मचाऱ्यांना नियम अ, मोडण्याचा अधिकार दिला तरी कोणी, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शंभर दिवसांचा कार्यक्रम दिलेला आहे प्रशासनामध्ये, त्यामध्ये सात अंगामध्ये काम करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सोयी सुविधा आहेत, नंतर स्वच्छता आहे, कार्यालय कार्यालयाची शिस्त आहे. या सगळ्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आज मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व विभाग प्रमुखांचा आढावा बैठक घेतली. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या अधिक ऑफिसेसना व्हिजिट देऊन त्यांनी सगळी पाहणी केली आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि हा जो अभियान आहे शंभर दिवसाचा अभियान आहे, या शंभर दिवसाच्या अभियानामध्ये नागरिक हा केंद्रस्थानी ठेवून त्यांना जास्तीत जास्त सुविधा मिळतील यासाठी त्यांनी सूचना केली आहे. Thank you.
Cameraman Amey आगेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat चोवीस तास, मूर्तिजापूर, अकोला.